हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Census. Censusचा मराठीत अर्थ एखाद्या देशात राहणाऱ्या लोकांची त्याचे वय, त्याची नोकरी, भाषा वगैरे माहितीसह केलेली अधिकृत गणना, जनगणना, खाणेसुमारी किंवा शिरगणती होत आहे. Censusला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A national census is carried out every ten years. दुसरा वाक्य आहे, Full details of the two thousand eleven census has been published. तिसरा वाक्य आहे, When was the first census taken? चौथा वाक्य आहे, The data is then sent on to the Census Bureau.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.